पासून तयार केलेल्या ह्या जाती आहेत. तेरा डबल झिरो सात रिकव्हरी एक नंबर आहे, वजनाला एक नंबर आहे, दोनशे पासष्ट सारखे दिसायला आहे, कांड्या झिगझॅग आहेत. तर तेरा डबल झिरो सात सुद्धा पूर हंगामामध्ये घ्यायला हरकत नाही. तेरा डबल झिरो सात, पंधरा डबल झिरो सहा, को शहाऐंशी शून्य बत्तीस. आणि पूर हंगाम मी म्हणत नाही, पण पुढच्या वर्षी उदाहरणार्थ तुमचा आता पूर हंगाम कुठंपर्यंत आहे, पंधरा डिसेंबर पर्यंत आहे, तुम्ही नोव्हेंबरला दहा हजार एक लावला तर चुकीचा नाही, पण दहा हजार एक लावल्यानंतर पुढच्या वर्षी तो परत पुढच्या वर्षी नोव्हेंबरलाच तुटला पाहिजे, हे मात्र हार्वेस्टिंग प्लॅनिंग मध्ये असलं पाहिजे. उदाहरणार्थ डिसेंबरला लावला तर पुढच्या वर्षी डिसेंबरलाच तुटला पाहिजे, याचं प्लॅनिंग असेल तर पूर हंगामामध्ये दहा हजार एक सुद्धा घेऊ शकतो. दहा हजार एकची अडचण काय आहे, लेट तोड चालत नाही. सगळ्यांनी नोंद घ्यावी. शेतकऱ्याचं नुकसान, कारखान्याचं नुकसान, सरासरी बारा महिने, कमीत कमी अकरा महिने, अति उशीर झाला तर तेरा महिने, बारा महिन्यात ऊस तुटला पाहिजे. आणि जर लेट झाला तर तुरा येतो, उभ्या ऊसाला पांगशा फुटतात, ऊस प्रचंड लोळतो, शेतकऱ्याचं नुकसान होतं, रिकव्हरी डाऊन होते. म्हणून मी म्हणतो की अकरा महिन्यात गाळला तरी नुकसान नाही आणि सरासरी बारा महिन्यात गाळला तरी नुकसान नाही. असा तुम्हाला पूर हंगामामध्ये घ्यायचा असेल तर तुम्ही दहा हजार एक सुद्धा घेऊ शकता, एम एस दहा हजार एक. आता सुरू हंगाम, सुरू हंगामामध्ये कुठल्या ऊसाची जातीची लागण करू शकतो? को शहाऐंशी शून्य बत्तीस आहे, एम एस दहा हजार एक आहे, PDN पंधरा झिरो बारा आहे, PDN तेरा डबल झिरो सात आहे, तेरा डबल झिरो सात आहे. आणि काही नवीन जाती आता त्याचा अभ्यास चालू आहे, कोईमतूरवरून आणलेल्या आहेत, ती म्हणजे अकरा झिरो पंधरा. मगाशी कोण तर म्हटलं की नऊ दहा महिन्यात ऊस तुटला पाहिजे, मी नऊ दहा महिन्यात म्हणणार नाही, पण साधारणपणे अकरा महिन्यात तोडणीसाठी आपल्याला को अकरा झिरो पंधरा आणि सीओएम अकरा झिरो ब्याऐंशी, सीओएम अकरा झिरो ब्याऐंशी याची मॅच्युरिटी दहा ते बारा महिने आहे. दहा ते बारा महिन्यात ऊस तोडण्यासाठी साहेब कुठं तर लिहून ठेवावं, सीओएम अकरा झिरो ब्याऐंशी आणि सीओ अकरा झिरो पंधरा ह्या दोन जाती लवकर तोडीसाठी भविष्यामध्ये प्लॅनिंग आपण करू शकता. उदाहरणार्थ लेट लागणारे लवकर तोडीमध्ये ह्या जाती पुढं वरच्या क्रमांकाला येतील. सीओ अकरा झिरो पंधरा त्याला अतुल्य असं सुद्धा म्हणतात, सातशे एकाहत्तर आणि शहाऐंशी झिरो अकरा पासून तयार केलेली आहे. एक नंबर रिकव्हरी आहे. अकरा महिन्याच्या आत तोडला तरी बारा टक्क्याच्या वरती रिकव्हरी देणारी ऊसाची जात आहे. सीओ अकरा झिरो पंधरा, सीओएम अकरा झिरो ब्याऐंशी आणि एम एस दहा हजार एक ह्या अर्ली मॅच्युरिंग व्हरायटीमध्ये बेस्ट जाती आहे. अर्ली मॅच्युरिंग व्हरायटीमध्ये बेस्ट जाते. इतर जातीमध्ये शहाऐंशी चालेल, आठ हजार पाच सुद्धा चालेल, पंधरा झिरो बारा आहे, तेरा डबल झिरो सात आहे. आणि ज्या जाती त्याचं पर्सेंटेज एकदम नगण्य आपल्या भागामध्ये, हळूहळू त्या जाती आपण नष्ट कराव्यात.
उदाहरणार्थ जुन्या काळातली अठ्ठ्याण्णव डबल अठ्ठ्याण्णव डबल झिरो पाच नावाची जात आहे. जुन्या काळातली आपल्या कृष्णा नावाची जात कुठेतरी उल्लेख तुम्ही केलेला आहे, ती जात आहे. ह्या जाती हळूहळू तुम्ही डिबार केल्या, लावायला परवानगी देऊ नका. कोण लावत असेल त्यालाही समजून सांगा, बाबा हे तुझं कुठेतरी चुकतंय, ह्या जाती तू लावू नकोस, तर ह्या जाती बंद करा. आणि को ब्याण्णव डबल झिरो पाच प्रामुख्याने मी उल्लेख करेन, फक्त कोल्हापूरच्या पश्चिम भागामध्ये शिराळ, उदाहरणार्थ तुम्ही आमच्या पश्चिम महाराष्ट्रात फिरलेला असेल तर सांगतो, पुणे, सातारा, कराड, कोल्हापूर, बेळगाव याच्या पश्चिम भागामध्येच फक्त ब्याण्णव डबल झिरो पाच येते. गुळासाठी प्रसिद्ध असणारी, जास्त पावसाच्या भागात उभी राहणारी, न लोळणारी ब्याण्णव डबल झिरो पाच आपल्या भागामध्ये ब्याण्णव डबल झिरो पाच म्हणून आहे. साहेब, मला शंका आहे आपल्या भागात ती आहे का, त्यासाठी एक्सपर्ट आणून एकदा चेक करणं गरजेचं आहे. ती सुद्धा वादित आपल्या भागामध्ये आहे ब्याण्णव डबल झिरो पाच. क्वेश्चन मार्क असल्यामुळं मी त्याला म्हणणार नाही की लावा, पण चांगली येत असेल तर सुरू आणि पूर हंगामामध्ये विचार करायला हरकत नाही. रिकव्हरी चांगली आहे, न लोळणारी आहे आणि गुळासाठी चांगली आहे. तर थोडक्यात तुम्हाला ऊसाच्या जाती कोणत्या हंगामामध्ये कोणत्या चालतील याविषयीची थोडक्यात मी माहिती सांगितलेली आहे. आता जो साहेब या ठिकाणी नाही आहेत, परंतु साहेब आहेत असं गृहीत धरून हे सर्व अधिकारी.